हो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे प्रश्न आहे ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हं, हं.
तर सर, बऱ्याचशा शेतकरी मित्रांचा पहिला प्रश्न असा आहे की हा पाऊस नेमका कधी बंद होणार?
हं. हं, हं.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की हा पाऊस बंद झाल्यास नंतर काही खंड वगैरे राहणार का?
हो. हं.
आणि त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खंड जर पडला तर आमची पेरणी कधी होणार?
हं.
या संदर्भात सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
प्रश्न असे निवडलेत तुम्ही जसं काय तुम्हाला शेतकऱ्यांनी फोन केलाय आणि जबरदस्त प्रश्न आहे तुमचे सगळ्यांचे.
हो हो.
कंडिशन अशी आहे की आता तुम्ही जर ही रेकॉर्डिंग पूर्ण जर ऐकली ना तर तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरे ऑलरेडी मिळतील आणि आपसुकच तुमच्याकडनं शेअर बटन शेअर केलं जाईल.
हो, बरोबर आहे.
Sachin thakare, गंमत अशी आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये मागच्या 24 तासापासून थोडी व्याप्ती कमी झालेली आहे.
हो.
15% 25% पाऊस बरसतोय आणि मागच्या आठवड्यामध्ये 80 ते 90% व्याप्तीचा म्हणजे सर्वदूरसारखा पाऊस बरसायचा मुसळधार.
हो.
आता फोकस असा आहे की आपण जूनमधल्या खंडाची गोष्ट आपण थोडं उशिरा करूया 1-2 मिनिटानंतर.
हो.
पण पहिले आपण ह्या पेरणीसाठी उत्सुक असलेल्या शेतकरी किंवा काही ठिकाणी शेतकरी पेरणी करतोय यांच्या दोघांनाही थोड्या थोड्या गोष्टीचा फायदा आहे.
हो.
पण जो उशिरा करेल त्याचा कसा फायदा आहे आणि जो लवकर करतो त्याचाही फायदा आहे, पण कसा आहे या बाबतीत बोलूयात.
हो हो.
आणि विशेष म्हणजे पुन्हा सुद्धा 27-28ला 80 ते 70% व्याप्तीचा पाऊस पुन्हा येतो एकदा.
हो.
मग याच्यामागे पुन्हा शेतकऱ्यांचे टेन्शन वाढते. ह्या सगळ्या टेन्शनचा आपण आजच्या ह्या रेकॉर्डिंगमध्ये उत्तर देऊयात.
हो, बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मान्सून आता गोव्यापर्यंत आलाय.
हो.
मान्सूनने अजूनही केरळ पूर्णपणे व्यापला नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या.
हो.
केरळ जरी व्यापला तरी कर्नाटक व्यापला नाहीये, अजून त्याला तिकडे व्याप्ती आहे.
हो.
एका तोंडाने पुढं पळती गोष्ट आणि एका तोंडाने मागं अजून जागा पूर्ण घ्यायची.
हो.
आपण पाण्याचा एक दांड भिजला म्हणजे सगळं शेत भिजलं नाहीये. आणि मान्सूनमध्ये कधीच जून असेल जुलै असेल मध्ये वळण नदी नाले वाहिली नाहीत, असं 16 वर्षाच्या रेकॉर्डमध्ये सुद्धा झालं नसेल.
हो.
आणि विशेष म्हणजे आता जो पाऊस पडला हा अवकाळी होता, वळणं वगैरे भरलेत, नदी नाले वाहिलेत, वापसा मिळत नाहीये. तुम्हाला भरपूर वेळ खंडामध्ये मिळणार आहे. जूनच्या एक दिवस अगोदर सुद्धा 21 तारखेपासून ते डायरेक्टली माझ्या अंदाजानुसार 12 जूनपर्यंत विश्रांतीचा वेळ मिळणार आहे.
हो हो.
आता दुसरा प्रश्नाचं उत्तर याच्यामध्ये सापडणार आहे की जो शेतकरी सध्या घाई करतोय पेरणीची तो नुकसानमध्ये नाहीये.
हं. हो.
कोणत्या पेरणीच्या किंवा पीक जळल का ह्या नुकसानमध्ये अजिबात तो नाहीये. कारणही तसं स्पष्ट आहे की आता आज काल ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केल्या त्यांना उद्या परदेशी आणखीन जोरदार पाऊस पडणार आहे किंवा जर मध्यम जरी पाऊस पडला जमिनीचं पोट ऑलरेडी भरलेला आहे.
हो, बरोबर.
पण त्यांचा अजूनही तिसरा फायदा असा आहे पेरणी केलेल्या शेतकऱ्यांचा की त्यांना ह्या गॅपमध्ये मशागत करता येणार आहे, तणाचा पूर्ण नायनाट करता येणार आहे, खुरपण टुरपण पाया गोपाया सगळ्या होणार आहे याच्यामध्ये.
हं. हो. हं.
आता जो थांबलाय शेतकरी यांचा काय फायदा किंवा काय नुकसान होऊ शकतं?
हो.
पण तत्पूर्वी पेरणी केल्याचा आणखीन एक तोटा आहे, तो म्हणजे परतीच्या पावसामध्ये. उदाहरणार्थ तुम्ही जर 16, 17, 18 जूनला पेरणी केली होती गेल्या वर्षी, तर तो कापूस गणपती उत्सवामध्ये किंवा नवरात्राच्या अगोदर फुटला होता.
हो.
म्हणजे तर तुम्ही विचार करा, अजून 20-22 दिवसांनी तुमचा कापूस जर फुटला तर तो किती अलीकडे येतोय आणि किती परतीच्या पावसात सापडू शकतो, हे तुमच्यामध्ये नुकसान असू शकेल. पण पेरणी करताना मी कुणाला थांबवत नाही किंवा कोणाला पेरणी करत रोखत बी नाहीये, कारण तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही अनुभवाने शेती करता दरवर्षी 10 वर्षापासून.
बरोबर. हो.
आम्हाला ह्या गोष्टी विचारायची गरज नाही. फक्त आमच्या अंदाजामध्ये काय सापडतंय आणि याच्यामध्ये आपण कसं नियोजन करायचंय हे आपला दृष्टिकोन असायला हवा.
हो.
आता पेरणीसाठी थांबलेला शेतकरी, बरे या शेतकऱ्यांचं कारण फक्त एवढंच आहे की ह्या शेतकऱ्यांची मशागत झाली नाही. आता कुठल्याच हवामान तज्ञांना हे जुमानत नाही.
हं.
पेरणी शेजाऱ्यांनी केली की आम्हीही करणार, आम्हाला हवामान अंदाजाचं काही घेणं देणं नाही.
हो.
पाऊस चांगला पडतोय, पोटभर जमिनीला पाणी झालंय, मग पेरणीसाठी का आम्ही थांबायचंय?
हं.
तुम्ही थांबला किंवा नाही थांबला तरी आपल्याला आपल्याला शेत नीट करायचंय, वापसा अजून झालेली नाहीये. आणि आठवडाभरामध्ये अजूनही थोडा ह्या 2-4 दिवसाच्या पावसामुळे अजूनही आठवडाभर लागू शकतो वापसा व्हायला किंवा मशागत करायला.
हो.
पण काळजी करू नका, 31 तारखेपासून मान्सूनचे मोसमी वारे महाराष्ट्रात देखील जोराने वाहतील आणि त्यामध्ये थंडावा असल्यामुळे पावसाची कॅपॅसिटी 10 ते 15% असल्यामुळे पूर्णपणे 12 दिवसाचा गॅप आपल्याला मिळतोय.
हो.
त्यामुळे आपल्या पेरण्या ज्या आहेत त्या 12 तारखेच्या पुढे नक्की होतील आणि त्या सुखरूपरित्या होतील. त्यामुळे घाई करण्याचं काही कारण याच्यामध्ये नाहीये.
हं.
आणि त्या अगोदर तुमचा फायदा असा आहे की तुम्ही गवत वगैरे सगळ्या गोष्टी नायनाट करून तुमचं शेत पूर्णपणे क्लिअर करू शकता आणि पूर्णपणे स्वच्छ केलेल्या शेतामध्ये कुठलाही माल मृग नक्षत्राच्या पेरणीला चांगला उतार येतोय आणि पुढेही परतीच्या पावसात तुम्ही सापडत नाही, हे तुमचे फायदे आहेत.
हो, हो. हं.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या पार्श्वभूमीवरती की 28 आणि 27चा जो पाऊस आपण जोरदार सांगतोय त्याची व्याप्ती जास्त आहे, गारवा आहे, काही ठिकाणी तो पेंडवणीच पडेल, काही ठिकाणी चांदणी पडेल, काही ठिकाणी मोठा पडेल, पण गरमीची लेवल पाहिजे तशी नाही. त्यामुळे नदी नाले वाहण्याची कंडिशन सध्या कोकणामध्ये, सांगली सोलापूरच्या भागामध्ये आहे. आता जिल्ह्यानुसार जर आपण याची व्याप्ती आणि कंडिशन जर सांगायचं म्हटलं की सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकण किनारपट्टी, मुंबईचा भाग आणि पुण्याचा काही भाग, नाशिकचा सुद्धा काही क्षेत्र परिसर आणि अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे साईडचा भाग, या भागांना पाऊस पिच्छा सोडणार नाही अजून 4 दिवस.
हो. हं.
त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी गपचूप आपल्या शेतातलं मशागतीचं जे काही काम असेल ते फक्त पाहून घ्यायचं आहे आणि पाऊस उघडल्याबरोबर नियोजन करायचं आहे.
हं.
सध्या तुम्ही चिंता करू नका, स्वतःच्या जीवाला त्रासही करून घेऊ नका, तुम्हाला उघाड भरपूर मिळणार आहे. हा माझा तुम्हाला सल्ला आणि दिलासा आणि मेसेज सुद्धा असणार आहे.
हां, हां.
आता यामागे सगळ्या गोष्टी झाल्या. आता बरेच जण म्हणतील मग परतीचा पाऊस मागे कधी फिरेल? आता मान्सूनच महाराष्ट्रात व्यापला नाहीये तर परतीच्या पावसाचा संदेश तुम्हाला कसा देऊ आणि चुकीचा कसा देऊ, हे माझ्या आपण पहिल्या 3-4 वर्षापासून तुम्हाला जो रेकॉर्ड माहिती आहे, मी कधीच पूर्णपणे आपला जो अंदाज आहे तो आपण फेल दिलेला नाहीये.
हो.
त्यामुळे साहजिक आहे 1-2 दिवस तुम्ही थांबा, तुम्हाला परतीची चाहूल आणि परतीचा तीव्रता मान्सून महाराष्ट्रात आगमन केल्याच्या नंतर देऊयात. आता हां बोला बोला बोला.
आणि सर हं. हां, बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असे व्हिडिओ व्हायरल होत आहे की मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे. तर तुम्ही मान्सूनबाबत काय सांगणार आहात?
गुड क्वेश्चन आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा IMDने जाहीर केल्यापासून हा बोबाटा जास्त प्रमाणात झाला आहे.
हो, हो.
दुसऱ्याचा पाहून ह्या गोष्टीला मसाला लावून सांगण्याची पद्धत महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियाला चांगलीच आहे.
हो.
जसं की आपण पहलगाम हल्ल्यामध्ये पाहिले, थोडं असलं की जास्त सांगायचं, किती नुकसान केलं, कोणाचं किती झालंय, हे असं हसी मजाक चाललंय. तर विषय तो आपण बाजूलाच ठेवूया.
हो.
तर बघा, सोशल मीडियाच्या माध्यमातून मान्सून गोव्यापर्यंत आलाय, साहजिकच महाराष्ट्राच्या बाउंड्रीपर्यंत आलाय, हे जाहीर झालंय. पण कर्नाटक किती व्यापला हे तुम्ही प्रदर्शित करा ना.
हं.
अजून कर्नाटक पूर्ण व्यापायचा राहिलाय, तमिळनाडूचा भाग आहे. आणि मान्सून फक्त एकाच टोकाने नाही आहेत, मान्सून इकडे अरबी समुद्राबरोबरच बंगाल उपसागर सुद्धा व्यापतो आहे. तुम्हाला मी मागे सुद्धा म्हणलोय की मान्सून येण्या अगोदर चक्रीवादळाचा सामना करावा लागेल, त्याला 1.5 महिना झालाय, तर तसा सामना करावाच लागलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मान्सून ही वेगळी गोष्ट आहे, पण मान्सूनला पोषक असा पाऊस महाराष्ट्राला जर द्यायचा असेल तर त्याला लो प्रेशर सुद्धा लागतंय.
हो.
लो प्रेशरला फोकस करून चालणार नाही. सामान्य शेतकऱ्याला ह्या गोष्टी जरी माहीत नसल्या तरी शेतकऱ्यांना एवढं कळतंय की वाऱ्यामध्ये नुसतं भरभर वाऱ्यामध्ये पाऊस थांबत नाही, एवढपर्यंत शेतकऱ्यांना समजतंय. मग मित्रांनो, ह्या जूनच्या कालावधीमध्ये फक्त भरभर वाहणारे वारे आहेत आणि डिप्रेशन दुसरं बनायला कमीत कमी आठवड्याभराचा अवधी लागेल.
हो.
बनल्याच्या नंतर ते मोठं बनण्यासाठी सुद्धा किंवा त्या पावसाची पोषक परिस्थिती बनण्यासाठी 3 दिवस लागेल. आठवडाभर आणि 3 दिवस म्हणजे 10-11 दिवस झाले, आता अंदाज 12 दिवसाचा आहे.
हो.
तर ह्या गोष्टीकडे फोकस करा. आता हे लो प्रेशर झालंय, हे चक्रीवादळाने पूर्णपणे बाष्प नष्ट केलंय आपल्या मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये किंवा समुद्रामध्ये पाणी उतरून मोकळं झालंय.
हं. हो.
मग दुसरं डिप्रेशन बनायला सुद्धा वेळ लागणार आहे, तर त्या दुसऱ्या डिप्रेशनमध्ये आपला पाऊस आपल्याला चांगला पडेल आणि त्यावेळेसच आपल्या पेरणी होतील. मान्सून महाराष्ट्रात आगमन कधी करेल किंवा मान्सूनला अजून काही अडथळे असू शकतात का?
हो.
या पलीकडे मान्सूनची जर कहाणी जर आपण सांगितली तर मान्सून आज गोव्यापर्यंत मजल मारला असं IMD जाहीर केलंय.
हं.
पण सध्या आपण जर फोकस केला फोरकास्टिंगमध्ये विविध मॉडेलच्या तुलनेमध्ये, तर सध्या तो कोकण किनारपट्टीच्याच भागाने पुढे पळतोय सशासारखं.
हो. हो, हो.
पण कासवाच्या गतीने आलेला पाऊस, आता उदाहरणार्थ मागच्या महिन्यामध्ये जो पाऊस पडला, ढग आरामशीर यायचे, गरमी कळकळ वाढायची, कुठला हवा नाही काही नाही, आणि बरसात आल्यानंतर हवा तुफान सगळ्या गोष्टी व्हायच्यात.
हो.
त्या पावसामध्ये पाण्याच्या थेंबाची जाडी वाढते. ह्याच्यामध्ये फक्त दिवसभर जोराने वारे आहेत आणि पावसाच्या पाण्याच्या थेंबाची जाडी कमी आहे.
हं, हं.
आता मान्सून महाराष्ट्रात कधी येईल हा गुड क्वेश्चन शेतकरी विचारतात की आमच्या भागातली माहिती तुम्ही घेत चला, सरांना विचारत चला.
हो, हो.
तर तुमच्या भागामध्ये मान्सून येण्यासाठी हा वेळ काही जास्त नाही, 5-6 दिवसाच्या आत मान्सून येईल, पण मान्सूनसोबत तेवढा पाऊस येणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची.
हं.
आणि मान्सून बरसण्यासाठी अजूनही 12 दिवसाचा कालावधी लागेल. सध्या जो बरसतोय हा मान्सून पूर्व आणि सायक्लोनचा पाऊस आहे, यामुळे सध्या कोकण किनारपट्टी, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्यातही काही भाग आणि विदर्भातही काही परेशान आहे.
हां, हां.
पण अवघ्या 4-5 दिवसानंतर पाऊस उघडल्यानंतर तुम्हाला जवळपास 3 तारखेपर्यंत वापसा होतील. त्यानंतर मशागती करा आणि तुम्हाला जर पाणी चांगलं असेल तर 6-7 जूनला सुद्धा पेरणी करा, आणि जर शेतकरी कोरडवाहू असेल तर 10-12 जूनला पेरणी करा.
हो, हो.
ज्यांच्याकडे पाणी द्यायची ताकद आहे त्यांनी अशा प्रकारे करा. आणि ज्यांनी आतापर्यंत सगळी रेकॉर्डिंग ऐकली ती सगळ्या शेतकऱ्यांना पटेल अशा स्वरूपामध्ये मॅसेज देऊन ती शेअर करा.
आणि सर तुम्हाला तर माहीतच आहे जे तुमचे जे समोरचे अंदाज राहतात ते 100% खरे ठरत असतात. तर एका शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की जूनची सुरुवात कशी राहणार?
जे आपण आता सांगितलं की जूनच्या सुरुवातीला पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस उघडेल, हे तुम्हाला सगळ्या सोशल मीडियाने देखील जाहीर केले.
हो.
पण तो किती दिवसासाठी उघडेल हे तुम्हाला मी आज सांगितलं आहे की 10-12 दिवसासाठी उघडेल आणि डिप्रेशन जर लवकर नाही बनलं तर ते 2-3 दिवस पुन्हा लांबू शकतात.
हां. हं.
आपल्याला कधी कधी असा वेळ आलेला आहे की आपण आषाढी एकादशी मागे फिरल्याच्या नंतर सुद्धा लावण्या केल्यात.
हां.
त्यामुळे जुलै महिन्यात सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी गाठला होता, पण ती परिस्थिती यंदा पाहायला मिळत नाही. पेरण्या वेळेवरती होतील आणि चांगल्या पद्धतीने होतील, कारण की जमिनीचं पोट ऑलरेडी भरलेलं आहे. कसा जरी पाऊस पडला, आपल्या पिकाला पेरणी केल्याच्यानंतर शितोडे जरी पडले, पेंडवणी जरी पडला तर ते पीक सापादून घेणार आहे. अशी एवढी आग जमिनीची ह्या पावसाने विझलेली आहे. त्यामुळे टेन्शन फ्री राहा, काही काळजी करू नका.
Okay, okay. धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिली.
आणि विशेष म्हणजे जो शेतकरी आतापर्यंत ही रेकॉर्डिंग ऐकतोय त्या शेतकऱ्यांना विनंती आहे, Sachin thakare तुमच्या भागांची माहिती आवर्जून घेत आहेत.
हो.
फक्त तुम्ही त्यांचे व्हिडिओ तुमच्या भागामध्ये शेअर करत चला, म्हणजे जेणेकरून तुमच्या भागातला शेतकरी किती जोडलेला आहे आणि तुमचे प्रश्न किती ताकदीने उचलायचे आहेत त्यांना ते समजतंय सुद्धा. आणि Sachin thakare असतील किंवा इतरही सोशल मीडियाचे जे पोरं काम करतायत त्यांना फक्त त्यांच्या चॅनलवरती तुमचा सपोर्ट हवा असतो आणि तुमच्या भागात किती सपोर्ट मिळतोय त्या भागावरचे प्रश्न देखील ते आवर्जून करतायत, हे त्यांच्याकडनं मला समजतंय, म्हणून तुम्हाला हा आग्रह आहे, अन्यथा हा काही कुठल्या चॅनलचा प्रचार नाही आहे. धन्यवाद.
ओके.
जय शिवराय.
हो, हो. धन्यवाद सर.
नक्कीच.